नमस्कार, मी अक्षय सक्राते परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये गेल्या दोन चार दिवसापूर्वी एक जी आर प्रदर्शित करण्यात आला होता, जो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा होता आणि हा जी आर आपल्यापर्यंत पोहोचला सुद्धा असेल. हा जी आर आल्यापासून जे आहेत बरेच लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की योजना काय आहे, ही योजनेमध्ये कोण कोण पात्र आहेत, तसेच या योजनेसाठी कुठली कुठली कागदपत्र लागतात आहेत किंवा ही योजनेचं रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे किंवा आपल्याला या योजनेविषयी अधिक माहिती काय काय कुठे भेटेल. तर मित्रांनो, याच योजनेविषयी हा संपूर्ण व्हिडिओ आहे आणि तुमच्यासाठीच आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण शासन निर्णय काय आहे ते पाहूया. तर बघू शकता, हा जी आर जो आहे तो अठ्ठावीस एप्रिल सॉरी अठ्ठावीस तारखेला जो आहे तो हा जी आर प्रदर्शित अठ्ठावीस जूनला प्रदर्शित झालेला आहे आणि महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी योजना सुरू करण्याबाबत. तर या योजनेचा उद्देश आपल्याला तर माहीतच आहे की राज्यातील महिलांना महिला आत्मनिर्भर करणे, तसेच त्यांना आर्थिक मदत करणे, महिलांना मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे, अशा प्रकारचे उद्देश जे आहेत ते या योजनेचे आहेत. त्यानंतर या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील ज्या महिलांचे वय एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील कुठल्याही महिला, जसे की विवाहित, विधवा, घटस्फोटित, ई टी सी सर्व निराधार महिला, तर ज्यांचं वय एकवीस ते साठच्या दरम्यान आहे अशा महिला या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर या योजनेच्या काही लाभार्थींची पात्रता आहे, ती पात्रता पूर्ण करणे तुम्हाला आवश्यक आहे, तरच तुम्हाला दीड हजार रुपये महिना याप्रमाणे रक्कम जी आहे ती तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. तर यासाठी महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला या सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष होई पूर्णपर्यंत या योजनेचा लाभ आपल्याला मिळत घेता येणार आहे. आणि या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे बँक अकाउंट असणे आवश्यक आहे, कारण या योजनेचे पैसे डायरेक्टली डी बी टी मार्फत तुमच्या बँक अकाउंटवरती ट्रान्सफर करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की महिलेच्या कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. जर या पात्रता तुम्ही पात्र असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता अपात्र कोण आहे, तर अडीच लाखापेक्षा ज्याचं कुत उत्पन्न जास्त आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न फाईल्स किंवा इन्कम टॅक्स भरत आहेत अशा कुटुंबातील महिला ज्या आहेत अपात्र आहेत. त्यानंतर ज्या कुटुंबामधील व्यक्ती सरकारी नोकरी, कंत्राटी सरकारी नोकरी किंवा इतर सरकारी नोकरीमध्ये आहेत, जसे की भारत सरकार, राज्य सरकार, कुठल्या गव्हर्नमेंट संस्थेमध्ये, तर त्या कुटुंबातील महिला ज्या आहेत या अपात्र असणार आहेत. त्यानंतर जर कुठल्या महिलेनं शासनाच्या इतर कुठल्या योजनेचा लाभ घेतला असेल आणि या योजनेमध्ये दीड हजार रुपयेपेक्षा जास्त अमाऊंट जर त्या महिलेला येत असेल, अशा महिलासुद्धा अपात्र असणार आहेत. आता बाकीचं तर बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुमच्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन असेल ते सध्या व्यक्ती जे आहेत अपात्र आहे, पण शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर हे वाहन वगळलं गेलेलं आहे. जर तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल कुटुंबातील सदस्यांच्या नावावर तर मात्र काही अडचण नाही, पण ट्रॅक्टर सोडून इतर कुठली वाहन असेल तर मात्र त्या कुटुंबातील सदस्यांचा जो आहे या योजनेसाठी विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ही योजनेची जी आर आहे. आता यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे, अर्ज कसा भरायचा, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर बघू शकता ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना मिळणार दीड हजार रुपये. यासाठी कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि अर्जदार स्वतः उपस्थित पाहिजे, के वाय सी करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की हे डॉक्युमेंट जे आहेत ते काढायचे आहेत. आता ह्यातले सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट महिलांसाठी आहेत रहिवासी प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र. रहिवासी आणि उत्पन्न हे तुम्हाला तहसीलदारचंच पाहिजे. बघू शकता तहसीलदारचं उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतात याची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर डोमासाईलसाठी कुठली लिस्ट लागते त्याचंसुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहेत. तर तुम्ही तहसीलदार किंवा सी एस सी सेंटरमधून काढू शकता आणि या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक जुलै पा दोन हजार चोवीस म्हणजेच की आजपासून ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावा अशा सूचना आल्यात, पण कुठल्याही प्रकारचं ऑफिशियली वेबसाईट अजून लॉन्च झालेली नाही, त्यामुळं अजून ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले नाहीत. बाकीच्या महिलांनी डोमासाईल, रहिवासी ह्या गोष्टी काढून घ्यावं, त्यानंतर पोर्टल सुरू झाल्यानंतर त्यांना त्यांचा अर्ज जो आहे तो भरणं सोपं जाईल. आणि मित्रांनो अशा प्रकारे या योजनेची ही माहिती होती. तुम्ही इतरही लोकांना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या योजनेविषयी थोडी काही अडचण आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या योजनेसाठी जे आहे ते काय करायचं आहे की आपण आपल्या या SpotLight Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, नोटिफिकेशन बेल ऑन करायची आहे आणि आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही डायरेक्टली प्रश्न विचारू शकता आणि डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्याची लिंकसुद्धा आपण खाली दिलेली आहे. तर मित्रांनो भेटूया एका नवीन अपडेटसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.